चला डोंगरिया चल निघला बैल. हा का कसा वाटला फेरा?
एक नंबर.
बैलांनी मध्ये डायरेक्ट उड्या प- घेत आलाय.
एमपी ची फेड झाली.
एमपीचा कडक फेरा आलेला आता.
एमपी ला जाण्यासारखा काम झालं.
ओके, चला आता चाललेलो अड्ड्यामध्ये. डोंगरे आवाज दे. हा शाबास. चला bye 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 bye. Gang गेलेले अड्ड्यामध्ये. नमस्कार मित्रांनो, एस डी गायकवाड ब्लॉग्समध्ये. तर आज सांगण्यात खूप आनंद होतोय की आपले चार हजार सबस्क्रायबर पण लवकर होतात आहेत आणि त्यात म्हणजे आपलाच लाडका डोंगऱ्या डोंगऱ्या बैल एम पीवरून आलेला आहे. तर त्याची आज शर्यत पण आहे. तर बोनिवलीला आज शर्यत आहे. मदन भाई इकडं. मदन भाई काय कैसा आज मजा ना फुल?
हा हा.
ठीक आहे ठीक आहे. आता मदन भाई पण आहे इकडं, उम्याका पण आलेला आहे. उम्याका फुल मजा आहे ना आज?
अरे बापरे, आज मजा म्हणजे आज खर आज खरी आपली म्हणजे कसरत आहे अड्ड्यामध्ये.
फुल जल्लोष. ओके, इकडं आपला डोंगरे आहे आणि पोरं आलेले सकाळी सकाळी. क्या बोल रहे हो आज, कैसा है, मजा आ रहा है क्या? फुल मजा आ रहा है ना? ठीक आहे ठीक आहे. इकडं असं स- सजवाला घेतलेला आहे बैलाला. भैया भैयाने एकच नंबर असा काढलेला आहे, बारा तेरा कडक. घे दुसरा घे दुसरा घे. तर बैलाला रंगवायला लावलेला आहे मित्रांनो. इकडं मदन भाई आहे, मदन भाई. तर चला मग आता चिमट्याला बघायला जाऊ. चिमट्याला पण रंगवलेला आहे, जे अजून रंगवायला घेतलेला आहे. तर तिकडं सोने आहे, कालू आहे. ए गप. चला आता चिमट्याला बघूया. तर चिमट्याला पण रंगवायला घेतलेला आहे मित्रांनो, जस्ट आताच पाय रंगवायला घेतलेले आहेत.
अच्छे से पैसा चिपक के मत रहे, ऐसा दे देता है.
तर रंगवायला घेतलेला आहे मस्तपैकी. आणि इकडे आपला सुंदर लवकरच मैदानात दिसणार आहे, बघू शकता. तर मित्रांनो आज तर डोंगऱ्या सज्ज झालेला आहे आपला मैदानामध्ये. तर बघूया आपली शर्यत होते आज. मस्तपैकी आज शर्यत होणार आहे आपली. लाव ना आगे, लाव ना थोडा.
थोडा गेलो
बघू शकता मित्रांनो, डोंगऱ्या बारा तेरा सज्ज, मस्त एकदम.
मला फोटो काढूया.
काढ काढ.
ए आप रहे.
तर चला मग आता मित्रांनो डायरेक्ट अड्ड्यात गेल्यावरतीच भेटूया. आता वाजले तर बारा वाजलेले आहेत आणि आता आम्ही अड्ड्यात निघलेलो आहे आणि डोंगऱ्या पण निघलेला आहे. तर अड्ड्यात गेल्यावरतीच भेटू. काय पुढचे डिटेल्स असतील तर देतच राहील. तोपर्यंत ब्लॉग पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. सबस्क्राईब नसेल केला तर. आज या नंदीमुळे आपल्याला सगळे लोक ओळखायला लागलेले आहेत. या नंदीचे जेवढे आपण आभार व्यक्त करू तेवढे कमीच आहेत. तर चला पुढे गेल्यावरती भेटूया आता. मित्रांनो आता बैलाला आपल्या पगडी बांधायला लावलेली आहे, बघू शकता आता मस्तपैकी अशी.
छोटा करना था थोड़ा सा. ठीक है, थोड़ी करेंगे. ठीक है ना, तो तो हो जाएगी, घूमते घूमते यहाँ तक आएगी ना, इतनी ही कर दूंगा.
बारा तेरा इकडे पोरं आलेले आहेत सगळे, कुणाल, रोहित, चिमटा. बघू शकता मित्रांनो मस्तपैकी पगडी बांधून झालेली आहे बैलाला, एक नंबर.
रुको, रबर लगा देता हूँ. हम्म, रुकना हटो.
ओके मस्त. मित्रांनो आपली गँग निघलेली आहे. चला बाय बाय, शर्तीत भेटू आता अड्ड्यात. तर बैल पण भरलेला आहे, बघू शकता. काका काका पण वाटतं आज. चला चला, बैल भरलेले आहेत आणि निघतील आता अड्ड्यामध्ये थोड्याच वेळात.
चला रे, बाय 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 बाय. ते हर्षदा तू चाललाय का गाडी घेऊन? ओके चल बाय बाय, अड्ड्यात भेटू आता. ठीक आहे डन. चला आता गाईज आपली बैल निघलेली आहे, तर बघू शकता सगळी बाकी टेम्पो भरून निघलेली आहे. चला bye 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 bye. Gang गेलेली आहे अड्ड्यामध्ये. चला आता हे सगळे गेलेले आहे आणि आता आपण पण निघूया आणि भेटूया डायरेक्ट आता अड्ड्यामध्येच, आणि पुढचे अपडेट तर देतच राहील. तर चला पुढे मित्रांनो, आता अड्ड्यामध्ये आलेलो आहे आणि बैल बघू शकता डोंगरिया मारायला लागलेला आता. हर्षदा कसा काय आहे नियोजन आजचा?
खींचेगा ही.
बघू आता, पहिले फेरा आहे.
फेरा आहे ना आता लगेच? ठीक आहे ठीक आहे.
हे येऊ दे, गाडी येते, काठी काठी.
तर चला मित्रांनो, आता थोडाच वेळ डोंगऱ्याचा फेरा बघायला भेटणार आहे आणि त्यानंतर शरद असणार आहे आणि काय नियोजन ते आकारात आल्यावरती समजेल आता. तोपर्यंत भेटूया पुढे मग. चला मग मित्रांनो, डोंगऱ्या निघलेला आहे, पहिला फेरा आहे हरण्यासोबत. बघा कसा ओरडतोय आणि आकादा पण आलेला आहे पाठीमागून. चला हा डोंगरिया, चला आता चाललेलो अड्ड्यामध्ये. डोंगरे आवाज दे. हा शाबास, चल एकदा अजून एकदा आवाज दे. सगळे पब्लिक आलेलं बघायला डोंगऱ्याला. डोंगरिया मित्रांनो बघू शकता पूर्ण अड्डा बघतो बैलाला, पूर्ण अड्ड्यात फक्त चर्चा डोंगरियाचीच.
जो तो फक्त डोंगऱ्याला बघण्यासाठी आलेला आज. बघू शकता मस्ती करायला लागलेला बैल आताच. ला उडवले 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 उडवले. गेला मस्ती, नुसती बैलाची मस्ती चालू झालेली, चालू झाली मस्ती बैलाची. तर मित्रांनो बघू शकता गर्दी किती झालेली आहे डोंगऱ्याला बघण्यासाठी. आणि इकडे आपला द्वारलीचा हरण्या सुद्धा आलेला आहे, त्याच्यासोबत आपला फेरा आहे. चला, आणि आपला डोंगऱ्या सुद्धा निघलेला आहे. बघू शकता अख्खा अड्डा आलेला आपल्या बैलांना बघण्यासाठी. फेऱ्यासाठी बैल सज्ज. मित्रांनो आता झुपाला घेतलेला आहे आपल्या बैलाला, डोंगरियाला. साईडला बैल लागतो तरच तो झुकून देतो. हरण्याला झुकून घेतलेला आता.
बघा एक दूसरा आदमी थैला भी ले, इधर से जा, साइड थैला पकड़ना, इधर लेके जा, इधर मत रख, भगते जा, इधर से जा, इधर से इस साइड।
चला तर आता थोडा मस्ती करतोय, लय मस्ती करतो. बघू शकता मित्रांनो किती जण मांडायला आहेत बैलाला. आहे आता उडी मारला का तो?
पाच जण आलेले आहेत. एक बैल झोपाला. बघू शकता मित्रांनो, बैल झोपलेला आहे.
रुकना अभी अभी नहीं, अभी नहीं, गाथा खुलेगा और गाथे में।
आणि लगेच दोन मिनिटातच बैल सुटणार आहे आपला. थोडा पाठी जातो. मित्रांनो, थोड्याच वेळात आपला फेरा सुटणार आहे. चला डोंगरिया, चल निघला बैल. तो बघा उड्या मारत डायरेक्ट उड्या मारत गेला बैल. बाप रे बाप, डेंजर, एकदम खतरनाक. ओ बाबा, यो बैल पिसाळला इकडं. आणि
मुंबईचा कोहिनूर पळतोय हरण्या तशा सोबत.
डायरेक्ट उड्या मारत गेलेला, डायरेक्ट उड्या मारत बैल. बाबा एकदम खतरनाक. तर चला आता बैला जवळ जाऊनच भेटतो, लय पळायला लागणार आहे. तर पुढे जाऊन भेटतो, बघू. चला आता बैलाला सोडलाय मित्रांनो. हा का आता कसा वाटला फेरा?
एक नंबर.
बैलांनी मध्ये डायरेक्ट उड्या प- घेत आलाय.
एम पी ची फेड झाली.
एमपीचा कडक फेरा आलेला आता.
एम पी ला जाण्यासारखा काम झालं.
ओके, फुल माझ्या फुल जल्लोष मध्ये आहेत. पहिलं डायरेक्ट उड्या मारत आलाय. एकच नंबर.
आता तर कोण नाव देणार नाही बाबा.
व्हिडिओ मध्ये बघशील ना, एक नंबर आहे दादा.
ठीक आहे ठीक आहे, चला. डोंगराचा असा तुफान असा फेरा निघून झालेला आहे. कमीत कमी सहा फूट एवढी उडी मारली त्यांनी धावता धावता. डोंगरिया दम लागलेला आहे, बोलू नाही शकत एवढी भारी फेरा झालेला आपल्या बैलाचा. म्हणजे पळता पळता सहा फूट एवढी मोठी उडी मारली बैलाने. उडीच लय खतरनाक मारलेली बैलाने डायरेक्ट पळताना. तुम्हाला दिसलाच व्हिडिओ मध्ये. चला आता आलेलो आहे बैलाला परत एकदा बांधून. तर बघू शकता मित्रांनो, फेरा झाल्यानंतर बैल किती शांत उभा आहे. शर्तीचीच वाट बघतो आता फक्त. इकडे सगळे बसलेले आहेत, इकडं मल्हार आहे. नमस्कार आकादा, तर कसं वाटला आजचा आपला डोंगऱ्याचा तुफान फेरा?
नमस्कार. डोंगराचा तुफान फेरा एकदम भारी वाटला. जी आपल्याला अपेक्षा होती त्याच्या एक उडी बैल जास्तच पळाला. खरोखर आज अतिशय चांगला बैल पळाला आणि माझ्या प्रेक्षकांची मनं जिंकली. आणि अजून पुढची शर्यत त्याची चार वाजेच्या नंतर होईल, तेव्हा तर अजून प्रेक्षकांची मनं जिंकेल.
तर आकादा आजचा नियोजन काय असणार आहे डोंगराचा पुढचा?
डोंगराचं नियोजन हरण्या आणि डोंगरात पळणार आहे, कारण का अतिशय चांगला गाडीला स्पीड लागला. आणि त्याच्यानंतर बघू आता कसं काय, जशी नावं देतील तसं आपली शर्यत होईल.
आणि
प्रेक्षकांची मनं जिंकतील अशी शर्यत करणार, कारण का डोंगराचे एवढे चाहते आहेत, कारण डोंगराचे या भारतभर चाहते आहेत. खरोखर बोलायला गेलं तर लोकांना एक प्रकारे मस्करी वाटेल, पण तुम्ही त्याच्या पेज बघा, त्याच्या सर्वकडे जेवढे जेवढ्या ठिकाणी त्याच्या कमेंट असतील. कारण का या डोंगरातला जो आज संपूर्ण नाव आहे, पण तरी पण माझ्या मित्राचा खातीर म्हणून आमचे मित्र आजिम शेठ पटेल यांनी या डोंगऱ्या मला मुंबईमध्ये पळवायला दिला. अतिशय चांगला बैल पळाला आणि खरोखर सांगतो, एम पीला जाण्यासाठी जे आम्ही गेलो होतो, खरोखर त्याची परतफेड झाली म्हणून.
आणि आकादा तर आकादा हरण्यासोबत नियोजन कसं झालं म्हणजे बबलू शेठ सोबत?
खरोखर तुम्हाला सांगतो, काल या बैलाचा डोंगऱ्या आणि चिमटा ही गाडी पळणार होती. चिमटा आजारी असल्याने त्याच्यामुळे चिमटा हाकलला नाही, पण माझे मित्र शिरीषेठ पाटील आणि माझे मित्र मिलिंद शेठ पाटील आम्ही तिघं बसल्यानंतर आम्ही तिघांनी ठरवलं की आपण बबलू शेठच्या घरी जाऊ. बबलू शेठच्या घरी गेल्यानंतर बबलू शेठनी एकही शब्द न बोलता आज हा डोंगऱ्या पहिल्यांदा मुंबईत आलाय. बघा, कोणच पहिल्यांदा बैल मुंबईत आल्यावर बैल देत नाही, पण त्यांनी आज मला बैल दिला. खरोखर त्यांचे मानावे तेवढे धन्यवाद कमी आहेत, कारण का मुंबईमध्ये पहिल्यांदा बैल आला कोण बैल देत नाही. तो किती मारी पळणार असू दे, किती काय करणार असू दे, पण माझ्यासाठी त्यांनी मला बैल दिला. खरोखर त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
तर आकादा पुढचा नियोजन आपला हरण्यासोबतच असणार आहे का?
पुढचं नियोजन पण हरण्यासोबतच असणार आहे, कारण का आता बघूया कशी काय शर्यत कशी काय होते.
याच्या पुढच्या मैदानाचा तुम्हाला नंतर आम्ही सांगू. आज
आणि चिमट्याचा काय सांगाल?
चिमट्याची पण शर्यत जमेल. चिमट्याचा आता बघू, चिमटा आणला आता फ्रेश आहे चिमटा. चिमटा आणि दुसरा बैल टाकायचा प्रयत्न चालू आहे.
आणि आपल्या सुंदर आणि मल्हारबद्दल काय सांगाल?
मल्हार आणलेला आहे. सुंदर आजारी असल्या कारणाने सुंदर आणला नाही, सुंदर घरीच आहे. मल्हार आणलेला आहे, पण मल्हारची पण आज तुम्हाला चांगली प्रेक्षणीय लढत बघायला मिळेल.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद आका दादा.
धन्यवाद.
तर मित्रांनो आपल्यासोबत आहेत डोंगरियाचे नियोजनकार बगल बगल जी. तो क्या लगा, कैसा लगा अपने को आपको फेरा ये मुंबई में?
फेरा बहुत अच्छा लगा,
और आ, मतलब कैसा अभी इधर का नियोजन आपको पसंद आया कि नहीं?
नियोजन बहुत अच्छा है, पसंद आया।
तो अभी इधर ही भागने वाले हैं क्या बैल?
हाँ, अभी भागेंगे हमारे आकाश सेठ, जब तक बोलेंगे तब तक दौड़ेंगे वह।
ठीक है ठीक है. और अ, चिमटा भी कैसा अभी भागेगा इधर?
चिमटा भी डोंगरिए जैसा भागेगा.
अच्छा, और अ, तो आपको मुंबई में आके कैसा लगा मतलब?
बहुत अच्छा लगा, हमारा नियोजन बहुत अच्छा किया आकाश सेठ ने और व्यवस्था बहुत अच्छी रही.
अच्छा,
घर जैसा लग रहा है, जैसे आप अपने घर पे रहते हैं वैसा व्यवस्था हमारे सेठ ने करवाए और अच्छा लग रहा है हमें यहाँ.
और डोंगरिया का भी नियोजन कैसा लग रहा है आपको?
डोंगरिया का नियोजन भी जैसा होना चाहिए उससे और अच्छा हो रहा है.
अच्छा अच्छा, तो फिर आपको खुश होना मतलब?
बहुत खुश है हम.
ठीक. मित्रांनो आता आपल्या डोंगराची शरद जमलेली आहे. पिंपळास भिवंडी यांचा कुठला बैल? कुठला बैल पण? तर ठीक आहे, आता गाडी जमलेली आहे, आता आम्ही बैल काढायला चाललेलो आहे. बघू शकता सगळी गँग. आणि आपला हरण्याचा निघलेला आहे खाली,
डोंगर चाललो काढायला,
तर डोंगऱ्याला घ्यायला चाललेलो आहे. आणि चिमटाची पण जमलेली आहे, चिमटा आणि मल्हार.
चिमटा आणि मल्हार.
आता डोंगऱ्याला घ्यायला चाललेलो आहे आणि मग आम्ही खाली जाणार. चला आता ही गँग आपली बघू शकता. चला बाय बाय. तर मित्रांनो आता डोंगर निघलेला आहे पळण्यासाठी. तर चला आता मित्रांनो निघलेलो आहे डोंगऱ्याला घेऊन. ही अख्खी पूर्ण गँग आहे पाठीमागं. थांबा रे, बुटा काढू नका. हा आता अड्ड्यात गेल्यावरती बघा फक्त पब्लिक. चल डोंगऱ्या, चला डोंगरिया, चल डोंगरिया.
हा चिटकू दे बैलाला. हा चिटक चिटकला मशीने गाडी.
हो, खाली ती गाडी हाकला गेला ना.
बैला खाली चाललेले आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही पब्लिक पब्लिक रिएक्शन. त्या साईडने पण पब्लिक बघू शकता. तिकडं डोंगरे आणि तिकडं हरण्या. चला आता खाली जाऊन भेटतो डायरेक्ट. चला पब्लिक रिएक्शन बघा, पब्लिक रिएक्शन सगळ्यांकडे फोन तर डोंगऱ्याचे व्हिडिओ काढण्यासाठी. पब्लिक रास आहे रे आपल्या वाटी. इकडं झाला काहीतरी. मित्रांनो आता भाऊ पण आलेले आहेत, बघू शकता. येस, पूर्ण पब्लिक. मित्रांनो आता आपल्या डोंगराची गाडी मांडायला लावलेली खाली, बघू शकता. थोडा जरा गाडी सुटणार आता. हा मित्रांनो डोंगऱ्या आपला बैल जिंकलेला आहे, बघू शकता गर्दी. मोरया.
रेडी आहे, रेडी आहे. भाऊ कुठे?
चप्पल घे बिट्टू. अरे वा रे वा मेरा बच्चा.
चला चला, आलेले आपली शरद विजय झालेली आहे. बघा गोंगाट बघा, गुलाल. हा ये बघ ब्लॉग मध्ये डायरेक्ट हात वरती कर. मोरया. हा या या, मस्त पैकी.
ए दादा एक पाणी पाणी
हा या या या.
पाणी घे, पाणी घे रे, पाणी घे बाटली.
मित्रांनो भाऊ पण आलेले आता.
हो रे. तर मित्रांनो, बघू शकता बैलाबरोबर फोटो काढायला किती जण आलेले आहेत. पूर्ण असं जल्लोषाचं वातावरण आहे. कैसा लग रहा है शरद जीत के? मजा आहे ना?
हाँ, मजा आया.
ठीक आहे, ठीक आहे. नुसते फोटो काढायला घाई चालू आहे. तर मित्रांनो, बैल आपला घरी चाललेला आहे. चलो आ जाओ, आण दो. तर मित्रांनो, हा व्लॉग मी आता इथंच एंड करतोय आणि आपली प्रेक्षणीय अशी लढत झालेली आहे, म्हणजेच अं, डोंबिऱ्याची आणि अं, द्वारलीचा हरण्या. तर आपली शरद जिंकल्याबद्दल अं, खूप खूप आपले आकाशदादा यांचे आभार, अं, अभिनंदन असतील आणि अशाच आपल्या शर्ती होत राहतील. तर अं, पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप डोंगऱ्याला शुभेच्छा असतील आणि असंच व्लॉग बघत राहा. व्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्लॉग्स येतात आपल्या चॅनलवरती. तर अं, भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.